नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 16 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी की पाठीमागील 2-3 दिवसांपासून पुणे व आसपासच्या धरण परिसरात सुरू असलेल्या पावसाचा जोर कायम असून काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे उजनी धरणात जे काही पाण्याची आवक होते त्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली असून दौंड येथून येणारी आवक ही प्रचंड वाढलेली आहे. काल दिवसभर उजनी धरण व परिसरात 4 mm एवढा पाऊस झालेला असून आजपर्यंत 248 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही काल 5.7 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एकूण 259.3 mm एवढा पाऊस आजपर्यंत पडलेला आहे. काल सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 12,524 क्युसेक एवढी होती. त्या आवकमध्ये काल संध्याकाळपर्यंत भरपूर मोठी वाढ होऊन ती 21,893 क्युसेक एवढी झाली होती. तरी त्यामध्ये थोडीशी किंचितशी घसरण होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याची आवक ही कालच्यापेक्षा 5,497 क्युसेक एवढीने वाढून ती आज सकाळी 6 वाजता 18,021 क्युसेक एवढी झालेली होती. काल दिवसभरात यावर्षीच्या पावसाळ्यातली उजनीच्या पाणी पातळीत झालेली सगळ्यात मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळाली. काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्यात 2.49%ची वाढ होऊन आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही वजा 31.03% एवढी झालेली होती. ज्या स्पीडने उजनी धरणातील पाण्याची आवक वाढते आहे त्याच स्पीडने उजनी धरणातील मृत पाणीसाठ्यातही वाढ होऊन काल दिवसभरात 1.34 TMC एवढ्या पाण्याची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 47.04 TMC एवढा झालेला होता. तर उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 16.62 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. दर्शको, पाठीमागील 2-3 दिवसांपासून सोलापूर व पुणे जिल्ह्याच्या परिसराला पावसाने झोडपलेले असून ही अशीच परिस्थिती येणारे 12 ते 24 तास कायम राहील असा हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. दर्शको, माऊलींच्या पालख्या या काल वाखरीमध्ये दाखल झाल्या. काल वाखरीमध्ये गोल रिंगणही झालं. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.